गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण चाललोय कुठेतरी स्पेशल जागेवरती. ते कुठे चाललोय तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच. आणि आज बर्थडे गर्लची पार्टी द्यायला कुठेतरी फार्म हाऊसला चाललोय. ते कुठे चाललोय ते बघा तुम्ही व्हिडिओच्या एंडपर्यंत. तर आता तर आम्ही प्रवासाला सुरुवात केली आहे, तर चला जाऊया.
चलो.
झालोय फार्म हाऊसला, शशिकला फार्म हाऊसला. तर चला तुम्हाला दाखवतो. तर आपले इकडे पार्किंग एरिया आहे. आता पहिला पार्किंग एरिया आहे आणि पार्किंग एरियाच्याच बाजूला बघा डॉग शेल्टर केलंय, म्हणजे त्यांचा पालतू असं डॉग आहे. अजून ओळख नाही झाली नाही, आपण जवळ जाऊया त्याच्या. हा बघ वगैरे तिथं पावसात मजा येईल खरं तर, खूप पावसामध्ये. अजून झाडं वगैरे लावणार आहेत वाटते बघ, आंबे आंबे झाडं लावलेत, रोप लावले तिथे. आणि शांत आहे इथे, नेटवर्क नाहीये पहिली गोष्ट. हे पूर्ण डोंगर आहे आणि असं डोंगराच्या मध्ये तसं फार्म हाऊस आहे.
वरती तिकडे मंदिर पण आहे.
हा, वरती मंदिर पण आहे. जाऊ दुपारी मंदिर बघायला, तुम्हाला मंदिर पण दाखवतो. आज दिसत असेल नाही माहित नाही, पण वरती मंदिर आहे. तर चला दाखवूया आपण रूम्स वगैरे कसं ते. तर चला जाऊया फार्म हाऊस मध्ये. तर एंट्रन्सलाच पूल आहे बघा तुम्ही. एंट्रन्सलाच पूल आहे. आणि या साईडला पण रेन डान्ससाठी आहे. तर आपला पहिला तर नाश्ता आलेला आहे, नाश्ता करून घेऊया आणि त्यानंतर पुढचं दाखवतो तुम्हाला. नाश्ता <laughs> पनीर भुर्जी.
पनीर भुर्जी.
तर हे फार्म हाऊसचं नाव आहे बघा, शशिकला. आणि यांचा मेन्यू पण दिला, आपण मेन्यू पण बघू. आणि आमची रूम खाली आहे, रूम दाखवतो.
हे बकरी वकरी मस्त की असं गोटाच केलंय. कोंबडी आहे, बकरी आहे आणि हे सगळे असे रूम्स आहेत बसायसाठी पाळणा वगैरे. आणि ही पोल्ट्री बनवणार आहेत वाटतं ते. हे पण बघा मस्त बसायसाठी झाडाच्या खाली एकदम सीट बनवले आणि असे सगळे रूम आहेत, AC non AC वगैरे. मी तुम्हाला त्यांचे प्राइसिंग वगैरे सांगेल तुम्हाला कसं काय आहे सगळं प्राइस वगैरे. आणि पूर्ण शांतता एरिया आहे एकदम निसर्गामध्ये डोंगर. आणि इथं नेटवर्क नाही आहे ॲक्च्युली, पहिली गोष्ट तर इथं नेटवर्क नाही. तुम्ही येत असाल तर असा विचार करा की आपल्याला फोन वगैरे येणार नाही म्हणून असं तुम्ही कन्फर्म करू नका की इथं नेटवर्क वगैरे काहीच नाही आहे. आणि इकडनं पण बघा पूर्ण शेत आहे, रूम्स आहेत, हे छोटेसे रूम भेटतात म्हणजे AC आहे नॉन AC. तर आम्ही आता एका दिवसासाठी आलोय तर नॉन AC घेतले आणि तसं पण इथे आलोय तर स्विमिंगमध्ये असं स्विमिंग पूलमध्ये असणार म्हणजे त्यामुळे गरज नाही आहे. तर बाथरूम वगैरे पण क्लीन आहे बघा, टॉयलेट वगैरे हे बघा केवढा मोठा आहे बघा, मस्त इंग्लिश स्पॉट वगैरे आहे. आणि सिम्पल रूम आहे, एक TV bed बस आणि वायफाय आहे. तुम्हाला वायफायचं स्कॅनर पण दिलं इकडे. शांत आणि एकदम एकदम शांतता वाटते. हा तिकडनं आहे बघा वरती बसलेले ते नाश्ता करायला तिकडे, तिथंच पूल वगैरे आणि असे सगळे रूम्स आहेत तिकडे. अजून यांचं वाटतं बनवायचे आहेत रूम्स वगैरे. आणि इथं वाटतं बॅडमिंटन व्हॉलीबॉलचं असं नेट लावलेलं आहे बघा. अजून हे बनायचं आहे, अजून खूप डेव्हलप व्हायचं आहे थोडा, कारण की आताच मी ऐकलंय 31 पासून चालू झालं आहे. आणि काय प्राइसिंग वगैरे आहे ते मी तुम्हाला सांगतो कसं काय वगैरे सगळं पाहिजे तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आपलं प्राइस, टाईम वगैरे कसं त्यांचा चेकआउट चेक इन करायचं वगैरे. मस्त आहे, शांतता प्रॉपर्टी आहे बघा. नाव काय आहे? नाव नाही सांगितलं मला, काय नाव तुझं? विधी. तर आता तर आपण पहिला तर पूलमध्ये जाऊया आणि तुम्हाला पूलचे शॉर्ट्स दाखवतो सगळे. चला.
Hello hello.
ए इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ए
ती काढ, ट्यूब काढ. कशी काढू?
कुठे नको, तिथं खड्डा आहे.
अरे जा रे कोणतं. त त त त. हा, गेला गेला गेला.
तर आता जेवण आलेलं आहे. तर हे लोकांनी तर नॉनव्हेज मागवलं आहे, मी तर व्हेज आहे, आज गुरुवार आहे. तर नाचणीची भाकरी, सॅलेड, सुका चिकन, वला चिकन आणि राईस आहे. हे बघा, माझ्यासाठी मागवलं मस्त की पनीरची भाजी आणि दाल तडका.
म्हणून बोललो.
कसं आहे तुम्ही लोक टेस्ट करा आणि सांगा मला.
नाचणीची भाकरी तर मस्त सॉफ्ट आहे, बघूया आता.
तू थांब थोडी.
मस्त आहे ना? मस्त की पूल जवळच लावलं आहे जेवण. हे बघा, ही अजून आंघोळ करते पूलमध्ये. जेवण पण चांगलं आहे यांचं.